अंदाज लावत होते, पण आत्ता हे जे सहा मुलांचं जे आलं ते मी एकदा एका माझ्या एका नात्यातल्या मुलीबरोबर फर्टिलिटी सेंटरमध्ये गेले होते आणि तेव्हा मी ते ऐकलं होतं की मल्टिपल चा मुलांचे चान्सेस असतात आणि तेव्हा मला खूप आश्चर्य आणि धक्का सगळं झालं होतं की अरे बापरे, आणि खरंच ते म्हणाले म्हणजे अर्थात की असं होतंच असं नाही, पण होऊही शकतं असं म्हणाले होते. आणि ते मला आत्ता इथे स्क्रीनवर बघायला मिळतंय की कदाचित सहा असू शकतात. बापरे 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 वाटतंय. खूप मजा येणार आहे हा चित्रपट बघायला आणि मला त्यातले पंचेस पण खूप आवडले.
हो.
तू चार मुलं कशी घातलीस पोटात असं कोणी विचारतं का?
तू जे म्हणलीस आमची भाषा आचरट आहे, आम्ही अत्यंत वेडे आहोत, तर वरुण आणि निपुणतेचं I think कळस आहे या वेडेपणाचा.
हा, करेक्ट करेक्ट. म्हणजे आणि तो ग्रुप असतो एवढ्या जणांचा.
चार जणांचा व्हॉट्सअपचा ग्रुप
अरे वा, मी म्हटलं ना काहीतरी मॅडनेस असतो तुम्हा सगळ्यांच्या वाक्यांमध्ये किंवा डिरेक्शनमध्ये, तो मॅडनेस मला दिसतो इथे आणि तो बघायला मी खूप उत्सुक आहे.